राहुरीचे माजी आमदार शिवाजीराव कर्डीले यांचे चिरंजीव अक्षयकर्डीले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यातर्फे महात्मा फुले कृषी विद्यापीठातील कोविड केअर सेंटर या ठिकाणी क्वारंटाईन असलेल्या रुग्णांना अत्यावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर वांबोरी, बालाजी मंगल कार्यालय, शुभकीर्ती लॉन्स, देवळाली प्रवरा या ठिकाणी देखील कोविड सेंटरमध्ये त्यांनी साहित्याचं वाटप केलं. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील कोविड केअर सेंटरमध्ये क्वारंटाईन असलेल्या रुग्णांसाठी त्यांनी 2700 अंडी, 40 वाफेची मशीन, 5 पॅकेट मास्क, तेल, साबण, ब्रश, टूथपेस्ट या साहित्याचे 200 किट्स, 5 लिटर सॅनिटायझरचे 10 कॅन या साहित्याचं वाटप केलं आहे.
दरवर्षी वाढदिवस साजरा करत असतो आणि दरवर्षी ज्या ज्या गोष्टींची समाजाला गरज असते ती ती आम्ही दर वाढदिवसाच्या निमित्तानं एक त्यांना भेट स्वरूपात देत असतो. आज दरवर्षी एका काही दुष्काळ असल्यामुळं आम्ही पाण्याच्या टाक्याचं वाटप केलं होतं. मागच्या वर्षी कोरोना भयंकर होता आणि रोजगार बंद झाला होता, त्यामुळं आम्ही प्रत्येक राहुरी, पाथर्डी, नगर तालुक्यामध्ये जे जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना किराणा वाटप केला होता. आणि यावर्षी आपल्याला सर्वांनाच माहिती की आपल्या पूर्ण भारत देशावर कोरोनाचं मोठ्या प्रमाणात हा रोग पसरला आहे. त्याच्या आपण जे आता प्रत्येक कोविड, ज्या माणसाला कोविड झाला आहे त्याला आता उठल्यापासून ज्या ज्या गोष्टींची इथं गरज पडती त्या त्या गोष्टी आज या निमित्ताने आम्ही त्यांना पुरवल्यात.
राज्यात कोरोनाचा कहर सुरू असून जिल्ह्यासह राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णसंख्या वाढली आहे. हीच गोष्ट लक्षात घेऊन वाढदिवसानिमित्त अक्षयकर्डीले यांच्या वतीनं हा स्तुत्य कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपाली गायकवाड, डॉक्टर गवते, भाजप जिल्हा उपाध्यक्ष सुभाष गायकवाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Navmaharashtra news, Rahuri.